हाय, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. झाला का चहा नाश्ता सर्वांचा? शुभ संध्याकाळ सर्वांना. व्हिडिओ आज स्पेशल आणि आवडल्यास नक्की लाईक शेअर करा बरं का व्हिडिओला, आणि चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. आणि प्रोफाईलमध्ये जाऊन व्हिडिओ बघा, आवडल्यास मग नंतरच सबस्क्राईब करा, नक्की करा. चला आजचाच काय स्पेशल व्हिडिओ येतो आपण नक्की बघूया. आज आहे ना, मी तर खाते भुईमुगाच्या शेंगा, मला लय आवडतात भुईमुगाच्या शेंगा. मी गावावरनं पण आणल्या होत्या. आणि तर मी खाते इकडं शेंगा, मला लहानपणापासून शेंगा लय आवडत होत्या. मी आज आणलं तर मुंबईला सहसा भेटत नाही शेंगा, पण कधीतरी भेटतात बरं का. तर पण दिसल्या तर घेऊनच येते. कुणी खाल्ल्या नाही, मी एकटीनेच खाल्ल्या. कालपासून खाते एकटीच भाजून. पोरांना कोणाला नाही आवडत, मला तर लय लहानपणापासून आवडतं.
एवढं
आज मुलांना आणला पिझ्झा. आरोहीला पिझ्झा खाऊ वाटला होता, पिझ्झा आणला. तिला आणला एकटीला, अनमोल तर खात नाही. आणि हा आणला अनमोलला आणि आदित्यला. आणि अनमोल खात नाही तर आदित्य मी पण नाही खात.
मला वडापाव आवडतो.
आजकालच्या पोरांना हे. आणि अनमोलला याच्यात आणला वडापाव आणला, अनमोल खात नाही म्हणून त्याला पण आणले बरं का. काढ गे पिशवी. अनमोलला वडापाव. मम्मा कुठला? मुंबादेवी का? बरं, वडापाव अनमोलला, तो पिझ्झा खात नाही म्हणून. तर चला या मग पिझ्झा खायला, मी पण खाणार आहे बरं का.
पाहिजे पप्पा तुम्हाला?
मस्त आहे.
ना?